नमस्कार मैत्रिणींनो, आता नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. तर माझ्यातर्फे तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि हे वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याचे जावो हीच ईश्वरचरणी माझी प्रार्थना. आणि माझ्या कुटुंबातर्फे तुम्हा सर्वांना परत एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला, आज मी तुम्हाला माझ्या गार्डनमध्ये घेऊन जात आहे. तर माझ्या गार्डनने पण मला एक चांगलं सरप्राईज दिलं आहे नवीन वर्षाचं. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर चला आपण भेटूया माझ्या गार्डनला. तर ही दोन आज नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच माझ्या गार्डनमध्ये उमललेले आहेत. हे नवीन दोन जास्वंदीची लाल लाल अशी जास्वंदीची किती सुंदर फुलं आहेत, बघितलं किती छान दिसतात, किती छान. आणि परत तुम्हाला दाखवते आज माझ्या नवीन सोनचाफ्याची किती सुंदर कळी आहे, फुलं आहेत, बघितलं किती छान वाटतंय. परत हे अळूचं किती आलेले आहे अळू छान. अजून एक सरप्राईज दाखवते मैत्रिणींनो. हे बघा, माझ्या कुंदाच्या झाडाला किती सुंदर अशा कळ्या लागलेल्या आहेत, दिसतंय तुम्हाला? खूपच छान फुलं पण आलेले आहेत, सुरुवात झालेली आहे फुलं यायला. आणि हे सगळं असं कळेनं भरलेलं आहे माझं झाड. जिकडे तिकडे कळ्याच कळ्या, पूर्ण झाड कळेनं भरलेलं आहे. दिसतंय का मैत्रिणींनो, किती छान वाटतंय. तर ही आहे माझ्या नवीन वर्षाची सुरुवात. आणि मी घेऊन आलेले आहे हे कोरफडीचं झाड, मला माझ्या मैत्रिणीने दिलेलं आहे. तर मी याचं आता माझ्या गार्डनमध्ये लावणार आहे. हे Jade plant आहे आणि आपली स सगळ्यात बहुगुणी अशी तुळस आहे, ही पण मला गिफ्ट भेटलेली आहे. आणि हे रसवेरीचं झाड आहे. तर हे खूपच सुंदर आहे. असं हात वगैरे आपण लावला आणि असं हाताचा वास घेतला तर आपलं गार्डन एकदम महकतं. असं हे छान मला सुंदर गिफ्ट माझ्या मैत्रिणींच्याकडून भेटलेलं आहे नवीन वर्षाच्या सुरुवातीची. खूपच छान, खूप छान वाटतं मला. Thank you, मी आभारी आहे. आत म्हणलं म मैत्रिणींनी दिलेल्या गिफ्टपासून करावी. तर हे बघा, माझं आहे Jade plant. तर चला तुम्हाला दाखवते जेड प्लांटची कशी लागवड करायची ते. तर आता नवीन वर्षाची सुरुवात करूया. तर ही माझ्याकडे अशी बुद्धांची खूप छान अशी एक कुंडी आहे. तर मग तुम्हाला तर माहीत आहे माझी माती किती सुंदर आहे. तर मग मी आता काय करते, एक छोटीशी इकडे होल आहे, तर आपण होल असं हे बघा छोटंसं होल आहे, तर हे असं होल आपण पहिल्यांदा मुजवून घेऊया, कारण पाणी वगैरे खाली जायला नको. आणि तर अशी मी माझी माती खूप सुंदर आहे, तर त्याच्यात काही शंकाच नाही. तर अशी मी थोडी थोडी माती टाकून घेते, माझी कुंडी भरून घेते. हे बघा, अशी माझी थोडी थोडी माती टाकून कुंडी भरून घेण्याचं चालू आहे. तर माझा हा Jade plant आहे, तर ह्या Jade प्लांटला ऊन लागतं आणि पाणी कमी लागतं, तर तुम्हाला माहीतच आहे की माझी झाडे किती सुंदर येतात. चला म्हणलं आज नवीन वर्षाची, आणि ही थोडी निंबोणीची पावडर आहे, हे दिसतं तुम्हाला, ही अशी थोडी निंबोणीची पावडर आहे. तर ही एवढ्यासाठी टाकायची मैत्रिणींनो, तर आपल्या झाडाला फंगस वगैरे काही लागू नये आणि छान असं आपल्या झाडाचं एकदम हे हवं. मी बाकी केमिकल काही टाकत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. हे सगळं माझं किचन वेस्टपासून बनवलेली माती आहे. तर बरेच वर्ष झालं मी माती बनवते किचन वेस्टपासून, तुम्हाला मी आधी माझा व्हिडिओ दाखवलेलाच आहे. तर चला नवीन वर्षाची सुरुवात एक नवीन झाड, ते पण Jade प्लांटसारखं आपण आज लावणार आहोत. तर माती माझी बऱ्यापैकी कुंडीमध्ये भरून झालेली आहे. तर हे बघा नवीन असं आपलं हे सुंदर असं झाड Jade प्लांटचं मी लावून घेत आहे. तर माती भरलेली आहे बऱ्यापैकी. तर ह्या झाडाला पाणी जास्त लागत नाही. बऱ्यापैकी हे थोडं याच्यातलं पाणी ऑलरेडी कमी झालं होतं, तर पूर्ण असं भरून घ्यायचं आपण. आता हे लावून घ्यायचं आहे. तर हे बघा बऱ्यापैकी आपलं Jade प्लांटचं झाड लावून झालेलं आहे. मी भरून घेते कुंडी अशी मस्तपैकी. आणि हो, तुम्हाला सांगते मैत्रिणी, याला पाणी जास्त लागत नाही. हे सक्युलंट फॅमिलीमध्ये मोडतं, तर याला पाणी खूपच कमी प्रमाणात घालायचं. ज्यावेळेस आपल्याला वाटेल की याची पूर्ण माती सुकलेली आहे त्याच वेळेस पाणी घालायचं.
तर असं पूर्णपैकी मस्त असं आपलं झाड लावून झालेलं आहे. मैत्रिणींनो, आपला Jade plant लावून झालेला आहे. मी तुम्हाला आत्ताच दाखवलं, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मी माझं जेड प्लांटचं रोपण केलेलं आहे. ही किती सुंदर अशी माझी कुंडी आहे आणि त्याच्यात एक छोटं रोप पण मला सापडलं, तर ते रोप पण मी इकडे माझी छोटीशी एक कुंडी आहे त्याच्यामध्ये लावलेलं आहे. तर किती सुंदर दिसत आहे असं छोट्याशा कुंडीमध्ये. तर हे एवढे सुंदर येणार आहे. नवीन वर्षाची सुरुवात माझे हे दोन्ही ला झाडे लावून झालेली आहे. तर नवीन वर्षाच्या तुम्हाला परत परत एकदा हार्दिक शुभेच्छा. Thank you.